नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला अत्यंत कुरकुरीत खायला भन्नाट असे लागणारे अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळेत आज आपण हे कढीपत्त्याचे भजे बनवणार आहे. झटपट होणारे भजे नक्की या पद्धतीने बनवून बघा. लहान मोठे कढीपत्ता जर खात नसतील तर आवर्जून हे कढीपत्ता भजे खातील, इतके टेस्टी असे लागतात. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण कढीपत्ता घेतलाय. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून सुकवून घेतले. आता तो देठासहित या पद्धतीने सर्व पानं आता आपण तोडून घेऊया. तुम्हाला जितपत भजे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही कढीपत्त्याचे पानं घेऊ शकता. एक मोठं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आता आपण आपल्याला जितपत भजे बनवायचे त्या अंदाजानुसार आपण आता डाळीचं पीठ घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ हे आवर्जून टाका, त्याने भजे खूपच क्रिस्पी असे होतात. एका खलबत्त्यामध्ये भरपूर सारा लसूण जिरं ठेचून घेतले, त्याला टाकून घेऊया. एक अद्रकचा तुकडा घेतला, किसणीच्या साहाय्याने किसून घेतला. या पद्धतीने अद्रकचा तुकडा आवर्जून किसून घाला. तुम्ही जेव्हा बी भजे बनवशाल तेव्हा. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्या आहे. एक चमचा इतकी लाल मिरची पावडर घेतली आहे. आपण हिरव्या मिरच्या टाकल्या आहे त्याच्यामुळे मिरची पावडर ही थोडी कमीच टाकली आहे. हळद पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. खायचा सोड्याखार अगदी चिमूटभर टाकायचा आहे. त्याच्यावर आता आपण अर्धासा लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून आपला सोड्याखार व्यवस्थित स्प्रेड होईल. त्याच्यामध्ये आपलं रेग्युलर पाणी टाकून हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिश्रणाला मिक्स करून घेऊया. या पद्धतीचं मिश्रण ठेवा. जास्त घट्ट पण नको हे मिश्रण आपल्याला आणि जास्त पातळ पण नको, मीडियम असं ठेवा. तुम्ही ज्या पद्धतीने भज्यांचं पीठ तयार करता त्या पद्धतीचं ठेवा. आता आपण एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर आता हे कढीपत्त्याचे पाने या पिठामध्ये बुडून घेऊया देठासहित आणि त्याला तळण्यासाठी टाकूया. या पद्धतीने एका बाजूने व्यवस्थित तळू द्या. एक बाजू तळल्यानंतर त्याला उलट करून घेऊया व दुसरी पण बाजू तळून घेऊया. जोपर्यंत कढीपत्ता कडक होत नाही तोपर्यंत ह्या भज्यांना व्यवस्थित तळून घ्या. आपले भजे दोन्ही पण बाजूने व्यवस्थित तळले. तुम्ही बघू शकता भज्यांचा कलर तर खूपच सुंदर आला आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व भजे आता आपण तळून घेऊया. झटपट होणारे कढीपत्त्याचे भजे अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होत आहे कढीपत्त्याचे भजे. आपले सर्व भजे तयार करून झाले, तळून झाले. नक्की या पद्धतीने शरीरासाठी पौष्टिक आणि हेल्दी असे कढीपत्त्याचे भजे बनवून बघा. लहान मोठे सगळे आवर्जून खातील हे कढीपत्त्याचे भजे, खायला खूपच टेस्टी असे लागतात. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.